पंडित प्रदीप मिश्रांच्या कथास्थळी चिखल झाल्यानं जागेत होणार बदली. फक्त अकराशे भाविकांना प्रत्यक्ष घेता येणार लाभ, तर इतरांसाठी ऑनलाईनची सुविधा. कथाकार पंडित प्रदीप मिश्रा यांची कथा तीन ते नऊ ऑक्टोबर दरम्यान दूरदर्शन टॉवर मागे तरसोद आसोदा नवीन बायपास महामार्गाजवळ आयोजित करण्यात आली होती. पण या नियोजित कथास्थळी गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे पाणी साचून चिखल झाला आहे. तसेच तीन ते नऊ ऑक्टोबर दरम्यान वेधशाळेनं मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे दोन वर्षांनंतर जळगावात येणाऱ्या पंडित मिश्रा यांची कथा आता खुल्याऐवजी बंदिस्त ठिकाणी होणार आहे, जेथे अकराशे भाविकांनाच प्रत्यक्ष तर इतरांना घरबसल्या ही कथा आस्था चॅनलवर ऐकावी लागणार आहे. पंडित प्रदीप मिश्रा यांच्या कथेसाठी गेल्याच आठवड्यात सिहोरच्या टीमनं दोनशे पंधरा एकरची पाहणी केली होती. तसेच कथा होणार असलेल्या नव्वद एकर सपाटीकरणाला देखील वेग आला. मात्र सततच्या पावसामुळे कथास्थळी चिखल होऊन डबकी साचल्यानं आणि कथास्थळात पावसाची शक्यता व्यक्त केल्यानं आता ही कथा बंदिस्त जागेत अर्थात एखाद्या हॉलमध्ये होणार आहे. लवकरच जागेच्या उपलब्धतेनुसार ठिकाण कळवण्यात येईल, अशी माहिती श्री कुंदकेश्वर शिवमहापुराण कथा सेवा समिती जळगाव यांनी दिली आहे.
विनंती आहे की कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. काही कुठल्याही अफवा आपल्यापर्यंत पोहोचत असतील तर त्यांनी कुंदकेश्वर शिवमहापुराण कथा सेवा समिती जळगाव यांच्या अधिकृत सदस्यांशी आपण संपर्क साधा आणि मगच त्या कमेंटला आपण प्रत्युत्तर द्यावे असं मला वाटतं. कारण कथास्थळी आज रोजी सर्व शिवभक्त जमलेलो आहोत आणि इथूनच आपल्या सर्वांना मी नम्र विनंती करते की ही कथा पाऊस असल्या कारणाने आणि कथास्थळी झालेला चिखल ज्यामुळे त्याच्यात डोम पडणे शक्य नाही. एक डोम टाकण्यासाठी चौदा दिवस लागतात. आज आपल्याकडे फक्त आणि फक्त तेरा दिवस शिल्लक आहेत. तेराव्या दिवशी गुरुदेव जर जळगावमध्ये येतील तर डोम कधी पडतील याचा आपण विचार करा. आज परत पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर शिवमहापुराण कथा समिती त्यांचं पुरेपूरपणे त्यांच्याकडे असलेलं कार्य पार पाडत आहे, परंतु दैविक इच्छेसमोर किंवा महादेवांच्या कृपेशिवाय, त्यांच्या कृपाआशीर्वादाशिवाय आपलं कुठलंही कार्य अपूर्ण आहे. कुठंतरी जळगावकरांचं पुण्य कमी पडलं असंच आपण म्हणूया. त्यासाठी ही शिवमहापुराण कथा भव्य दिव्य स्वरूपात होणारी कथा आज रोजी हॉलमध्ये होणार आहे. त्यामुळे सर्व शिवभक्तांनी ही कथा ऑनलाईन स्वरूपात आस्था चॅनलच्या माध्यमातून कुंदकेश्वर शिवमहापुराण कथा सेवा समिती जळगाव या चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या घरीच टी व्हीच्या समोर श्रवण करावी ही नम्र विनंती. आणि कुठलेही गैरसमज किंवा कुठलेही गैरव्यवहार या सनातन धर्मासाठी जे योग्य नसतील असे पसरवू नयेत. जी सत्यता आहे, जी वास्तवता आहे तीच सांगण्याचा आपण प्रयत्न करावा ही नम्र विनंती. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
Loknayak news.